नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करते मी तुमचं मराठी ज्ञान कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण क्रियापद बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये थोडासा क्रियापदाचा परिचय आपण केला आहे, तरी देखील मी आज तुम्हाला परत एकदा सांगते की वाक्यातील अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द क्रियापद असतो. वाक्यातील अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द क्रियापद असतो आणि क्रियापदाशिवाय वाक्याला अर्थ प्राप्त होत नाही, हे तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आज आपण क्रियापदामधील धातू हा अतिशय महत्त्वाचा विषय शिकणार आहोत. धातू बघा मित्रांनो, धातू ज्यांना माहीत नसेल, त्यांच्यासाठी नवीन असेल तर हा मराठी व्याकरणातला धातू आहे, हे लक्षात ठेवा. सोने चांदी तो धातू नाहीये, हा मराठी व्याकरणातला धातू आहे. तर धातू काय आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, मी एक क्रियापद घेतलं खातो, तर हा खा शब्द कसा तयार झाला आहे? खा, त्याला तो लागलाय आणि मग खातो शब्द तयार झालाय, बरोबर? तर हा खा जो आहे हा धातू आहे, हा खा धातू आहे आणि त्याला प्रत्यय लागलेला आहे तो, तो हा प्रत्यय आहे. आणि बरोबर जर तुमच्या लक्षात येईल की धातूला प्रत्यय लागला तर डायरेक्ट खातो हा शब्द तयार होतोय आणि खातो हा शब्द पूर्ण क्रिया दाखवतोय, पूर्ण क्रियावाचक शब्द आहे, म्हणजे हा क्रियापद आहे. मग तुमच्या लक्षात येईल की धातू प्लस प्रत्यय बरोबर क्रियापद, धातू अधिक प्रत्यय बरोबर क्रियापद. मग जसं खातो तसं हसतो जरी घेतलं तरी तेच. बघा, हस हा धातू आहे, पडतो घेतलं तर पडतो हा धातू आहे, खेळतो घेतलं तर खेळ हा धातू आहे. ठीक आहे, क्रियापदामध्ये धातू हा धातू आहे, पण तुमच्या लक्षात येईल मित्रांनो तो प्रत्ययरहित आहे. धातूची व्याख्या पण तुम्हाला सांगता आली पाहिजे की धातू हा मूळ क्रियावाचक शब्द आहे, परंतु तो प्रत्ययरहित आहे ना. जरी मी म्हणेल की खातो, खातो मधला खा हा धातू मी तुम्हाला सांगितला, याला प्रत्यय आहे का? नाही. धातू हा प्रत्ययरहित आहे, त्याला प्रत्यय लागून जर वाक्य शब्द पूर्ण क्रिया दाखवत असेल तर ते क्रियापद असतं, परंतु हा धातू याला प्रत्यय लागला तर क्रियावाचक शब्द तयार होतो. तो क्रिया पूर्ण दाखवतो अपूर्ण दाखवतो तर त्या शब्दावर असेल, पण धातू हा प्रत्ययरहित आहे हे लक्षात ठेवा. धातूला कुठल्याही प्रकारचा प्रत्यय नाही, पण तरीही तो वाक्यातील मूळ क्रियावाचक शब्द आहे. बघा मित्रांनो, धातू समजला तर तुम्हाला धातू साधित नाम, धातू साधित विशेषण आणि धातू साधित क्रियाविशेषण पण ओळखता येईल. आणि धातू साधित क्रियाविशेषण नाम किंवा क्रियाविशेषण नाम आणि धातू साधित नाम क्रियाविशेषण हे तुम्हाला परीक्षेला विचारतात, तर ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तर ठीक आहे, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला धातू काय आहे ते तर समजलं असेल. चला मग पुढच्या लेक्चरला भेटू, क्रियापदाचे प्रकार घेऊन येईन मी. तर तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. Thanks for watching.